लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. नाशिक लोकसभेच्या स्पर्धेमध्ये आता महंतांनी उडी घेतली आहे. त्र्यंबकेश्वरमधील 10 आखाड्यांनी एकत्र येत हा उमेदवार दिलाय. सोमेश्वरानंद सरस्वती महाराज लोकसभेच्या मैदानात उतरलेत. श्रीराम शक्तीपीठाचे सोमेश्वरानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषद घेत महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्र्यंबकेश्वर येथील आखाडा परिषदेने सिद्धेश्वरानंद सरस्वती यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिल्याचा दावा करण्यात आलाय. साधू महंतांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, त्यांनाही लोकशाहीने अधिकार दिलाय. निवडणुकीच्या आखाड्यात आधीच उतरलेले शांतिगिरी महाराज यांच्याशी आम्ही वार्तालाप करणार असल्याचं या पत्रकार परिषदेच्या दरम्यान स्पष्ट करण्यात आलं. गेल्या काही वर्षात साधू महंतांच्या बाबत कुठलाही विकास झाला नाही, त्यामुळे आम्हाला प्रतिनिधित्व करायचं आहे अशी भूमिका त्यांनी यावेळी घोषित केली.
रूपरेषा कशी आहे मी एक्सप्लेन करत आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आता आम्हाला इथून श्री गणेशाय करायचं आहे, इथून सुरुवात आमची करायची. मी
सर्वांना प्रथम श्रीराम शक्तीपीठ संस्थानच्या वतीने हार्दिक अभिनंदन. बघा, सर्वात सुरुवात करायच्या आधी एकच मी एक थॉट आहे, महापुरुषांचा थॉट आहे, everything changes, nothing remains without change. Change your thought, you change your world. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत तुम्ही म्हणजे निसर्गाचा नियम आहे की काळानुरूप बदलत असतो, मग तो बदल घडवण्यासाठी आम्ही म्हणजे श्रीराम शक्तीपीठ संस्थानच्या वतीने का होईना किंवा स्वामीजींच्या वतीने का होईना किंवा महाआखाडा परिषदेच्या वतीने म्हणा की त्यांनी मला हे सुचवलं. आणि जोपर्यंत आपल्या मनामध्ये एखादा विचार येत नाही बदल करण्याचा आणि जोपर्यंत आपण बदल घडू शकत नाही, जर आपल्या मनामध्ये विचार आला आपण बदल घडवला पाहिजे आणि तो बदल घडल्यानंतर आपण जग पण घडवू शकतोय. जसं की आपल्याला समाजामध्ये काम करायचं आहे. बघा, समाजामध्ये काम करत असताना आम्ही गेल्या 15 वर्षापासून आरोग्य असेल, शिक्षण असेल, पर्यावरण असेल, या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे. आरोग्याचा संदर्भ घेतला तर आपला हा पूर्ण तहसील हा जो आहे आदिवासी भाग आहे.
जास्त जसं पाहिजे तसं कार्य आमच्यापर्यंत आलेलं नाहीये. बाकी सामाजिक कार्य, व्यापक कार्य त्यांचं आहे, विश्वस्तरावरती कार्य आहे, ते कार्याला आम्ही मानतो किंवा त्या कार्याला आमचाही त्यांना सपोर्ट आहे. परंतु जे कार्य नाशिक जिल्ह्यासाठी, साधू समाजासाठी किंवा हिंदुत्वासाठी किंवा जे नाशिकला प्रॉपर पाहिजे होतं ते झालेलं नाही, असं आम्हाला कुठेतरी खंत वाटते. म्हणूनच आम्ही आमचा योग्य प्रतिनिधी किंवा योग्य सदस्य पाठवण्याचा सगळं परिषदेने विचार करून हा निर्णय घेतलेला आहे.